नमस्कार मंडळी, मी आलो थेट अमरावतीमध्ये. थेट याच्यासाठी म्हटलं आपण की माझ्या मागं जर दिसते तुम्हाला फॅक्टरी ते आउटलेट, फॅक्टरी ते थेट ग्राहकापर्यंत. महत्वाचं म्हणजे अमरावतीमध्ये याचं कारण की हे पुण्याची कंपनी आहे, पायोटेक्स म्हणून आहे आणि त्यांचं इथं एक कपड्याचं शोरूम, खूप जबरदस्त कपड्याचं शोरूम लागला आहे. थेट कंपनी ते ग्राहकापर्यंत जेव्हा चालू होते तर तुम्ही समजू शकता की किती मोठ्या प्रमाणात डिस डिस्काउंट इथं भेटू शकते. तर तुम्हाला मी आतमध्ये घेऊन जातो, आतमधलं पुरं दृश्य दाखवतो, शोरूम कसं बनवलं आहे ते सर्व दाखवतो. सोबतच सर्वात आधी तर हे ताई दिसते मले, अ, खरेदी केलेली दिसते. तुम्ही खरेदी केली, कसं वाटलंय या शॉपमध्ये?
हो. खूप छान. अ, काहीतरी नवीन आयटम इथे दिसत आहे. अमरावती शहरात पहिल्यांदाच दिसत आहे. त्यामुळे सगळ्यांनी इथे भेट द्यायला काही हरकत नाही.
काय डिस्काउंट वगैरे कोणत्या हिशोबाने?
आहे ना, डिस्काउंट आहे, डिस्काउंट पण देत आहे ते. आणि नवीन नवीन व्हेरायटी दिसते आहे.
तर ते दाखवतो, कारण की पहिला दिवस आहे आणि ग्राहकांची गर्दी खूप जास्त प्रमाणात दिसत आहे. जवळपास तुम्ही दोन्ही बाजूला पाहता की नवीन एकदम कोरा माल सध्या इथं यांनी लावलेला आहे. सोबतच टेक्स कंपनीचं यांचं हे बॅनर आहे. पायोटेक्स कंपनी याला लॉन्च करते. सोबतच पाहता तुम्ही भरपूरसे ग्राहक इथं आहेत. तर आपल्यासोबत अ, याच शोरूमचे जे मॅनेजमेंट पाहतात आणि मालक सुद्धा आहेत. तर सर, काय सांगाल आपल्या शोरूम बद्दल?
अ, नमस्कार, मी रवी सरदार पाटील. माझं बी टेक्स्टाईल आणि एम बी ए झालेलं आहे आणि जो आमचा पायोटेक्स ग्रुपचा चौदा वर्षाचा जो अनुभव आहे टेक्स्टाईल इंडस्ट्रीतला, त्या अनुभवाच्या अनुषंगाने आम्ही रिसेंटली गार्मेंट सेक्टरमध्ये इंडस्ट्रीचा हे चालू केलेलं आहे, शोरूम चालू केलेला आहे. जे आमचे अनुभव आहे प्लस एक्सपिरियन्स आहे टेक्स्टाईल इंडस्ट्रीचा, त्यातून ग्राहकांपर्यंत चांगले चांगल्या प्रकारचे क्वालिटीचे कपडे पोहोचावे, प्लस त्यांना एका अफोर्डेबल दरात मिळावे, हे आमचे प्रयत्न राहणार आहे त्याच्यात. आणि आम्ही बेस्ट ऑफ बेस्ट इंडस्ट्रीमधून शोधून ग्राहकांसाठी कपडे अरेंज करतो.
बरं सर, मला हे विचारायचं आहे की जसं अ, मोठमोठ्या कंपनी आहेत, जसं आता मी नाव नाही घेत, पण आपल्या अमरावतीमध्ये मोठमोठे जे ज्याले ट्रेंड ट्रेंड हे ट्रेंड हे जे नाव दिलेलं आहे, त्या क्वालिटीचे कपडे आपल्यापर्यंत आहेत का आपले?
हो, आपल्याला त्याच्यापेक्षा चांगल्या लेवलचे कपडे, जसे मोठमोठे ब्रँड आहे, जे फॉरेन ब्रँड आहे, त्याच्यासाठी आम्ही काम करतो. जसं आमचं स्पिनिंग डिव्हिजन पण आहे, आम्ही त्यासाठी यान धागा वगैरे बनवतो. त्यामुळे तीच क्वालिटी आम्ही मेंटेन करतो कपड्यामध्ये.
बरं सर, आपल्या चॅनलच्या माध्यमातून ग्राहक जर इथपर्यंत आला तर त्याला डिस्काउंट काय मिळणार? आणि सर्वात महत्वाचं, जर marathi चोवीस तास या चॅनलच्या माध्यमातून जर कधी ग्राहक इथे येते तर त्याला डिस्काउंट काय मिळणार?
हा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर ग्राहक इथे असेल तर आम्ही त्याला एक्स्ट्रा टेन पर्सेंट डिस्काउंट देऊ. तसेच आमच्या इथं ऑलरेडी भरपूर ऑफर चालू आहे, कम्बो ऑफर चालू आहे, जसं बाराशे मध्ये तीन शर्ट्स, बाराशे मध्ये तीन टी शर्ट्स, आता जे रिसेंटली दसऱ्यासाठी कुर्ते झालेले आहे बाराशे मध्ये तीन मध्ये, अशा भरपूर ऑफर्स आहेत. नंतर काही ब्रँडेड डेनिम पण आहे आपल्याकडे पंधराशे रुपयामध्ये तीन मध्ये. आणि जेव्हा कस्टमर इथे येईल त्यांना आणखी ते भरपूर ऑफर बघायला मिळतील.
बरं सर, इथं ग्राहकांना यायचं असलं तर इथला प्रॉपर ऍड्रेस म्हणजे कुठं भटकला नाही पाहिजे, कारण की मला इथं यायसाठी मला स्वतःला इथं त्रास झाला. एकदम सोपा सरळ मार्ग सांगा.
हा, आपला फॅक्टरी आउटलेट बाय पायोटेक्स हे अमरावती शहराच्या मध्यभागामध्ये वसलेलं आहे. बस स्टँड पासून फक्त अर्धा किलोमीटर, कल्याण नगर, ढोरे हॉस्पिटल जवळ, विशाल मार्टच्या एक्झॅक्ट समोर.
जवळपास पाहता आता सध्या दसऱ्याचा आणि दिवाळीचा सीझन आहे. सध्या इथं खूप मोठ्या प्रमाणात जर कधी डिस्काउंट मिळते तर तुम्ही नक्की या दुकानाला भेट द्या आणि वाटेल तेवढा डिस्काउंट घ्या. आणि महत्वाचं म्हणजे marathi चोवीस तास हे नाव तुम्ही घ्या, या दुकानात या, सरांना भेटा. आम्ही marathi चोवीस तास या चॅनलच्या माध्यमातून आलेलो आहोत, ते नक्कीच तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून डिस्काउंट देतील. सोबतच पूर्ण शोरूम कसं आहे आणि क्वालिटी कपड्याची कशी आहे मी तुम्हाला दाखवतो. जवळपास मी स्वतः पण मला कपड्याची चव आहे, मी स्वतःही पाहतो की कपडे मला चांगलेच पाहिजे. ते पा-, पाहू शकता तुम्ही, म्हणजे चांगल्या चांगल्या सुंदर सुंदर टी शर्ट इथं आहेत. आणि जशा ट्रेंडमध्ये आणि बाकीच्याही शोरूम मध्ये जे बघतो मी त्या हिशोबाचेच कपडे, टोटली कपडे आहेत इथं. आणि या साईडला पाहता तुम्ही की अरे यार, खरोखर खरोखर ब्रँडेड, खरोखर ब्रँडेड आहेत, सर्व ब्रँडेड आहेत, खरोखर ब्रँडेड. आणि महत्वाचं म्हणजे डायरेक्ट ग्राहकापासून, थेट कंपनीपासून ग्राहकापर्यंत जेव्हा हा विषय येते तेव्हा डिस्काउंट खूप मोठं भेटते, खूप मोठा डिस्काउंट भेटते. या साईडला पण तुम्ही साईजच्या हिशोबाने जीन्स पाहू शकता. या साईडले टी शर्ट, फॉर्मल पॅन्ट सुद्धा इथं आहेत. म्हणजे जवळपास एका शोरूम मध्ये, एका मॉलमध्ये जे पाहिजे ते सर्व या दुकानात तुम्हाला मिळणार आहे. महत्वाचं म्हणजे इथं मेन्स वेअर आहेत, या बाजूला तुम्ही पाहता तर इकडे लेडीज वेअर आहेत. तर चला तुम्ही तुम्हाला लेडीज वेअर दाखवतो. आता आलो आपण लेडीज वेअर मध्ये, या माझ्यासोबत. हे आहे लेडीज वेअर. लेडीज वेअर मध्ये स्टायलिश टी शर्ट आहे, कारण की लेडीज वेअरचं मला काही जास्त माहित नाही, तुम्ही स्वतः पाहून घ्या व्हिडिओ मध्ये. खूप जास्त प्रमाणात टी शर्ट आहे, लोअर्स वगैरे या साईडनं टी शर्ट आहे, वेगवेगळ्या व्हेरायटीच्या टी शर्ट आहेत, शॉर्ट्स वगैरे हे जे काही. या साईडले जर आले तुम्ही सध्या, महत्वाचं म्हणजे आजचा पहिला दिवस आहे, कारण आजच यांचं ओपनिंग झालेलं आहे, त्यामुळे सध्या हे डब्बे वगैरे पूर्ण भरलेले आहेत, ते लावतील, सेटअप करतील पूर्ण. पण या साईडले जर आले तुम्ही तर या साईडले आज पहिल्या दिवसाच्या हिशोबाने यांनी सेटअप लावलेला आहे. लेडीज वेअर आहे. लेडीज वेअर मध्ये कोणकोणते ड्रेस आहेत, कोणकोणत्या म्हणजे जे राहतात लेडीजचे ते कोणकोणते आहेत?
थ्री पीस सेट आहे, co-ord set, kurtis, fancy dress, all pattern सर्वच आहे.
ऑल पॅटर्न सगळंच आहे. ऑल पॅटर्न सगळंच आहे, विषय संपला. ऑल पॅटर्न आहे. <clears throat> जवळपास आज पहिला दिवस असल्यामुळे त्यांनी जेवढा होते तेवढा सेटअप लावलेला आहे. खालच्या साईडला पाहिला आपण एकदम ए वन ब्रँडेड क्वालिटीचे पूर्ण कपडे, टी शर्ट, जीन्स पासून तर फॉर्मल पासून सगळेच. आणि हा भाग आहे लेडीज वेअर. लेडीज वेअर सध्या त्यांचा सेटअप व्हायचा आहे, पण खूप चांगला सेटअप आणि चांगल्या क्वालिटीचे इथं तुम्हाला कपडे भेटतील. आणि नक्कीच इथं व्हिजिट द्या, नक्कीच या. marathi चोवीस तास हे नाव घ्या, भरपूर मोठ्या प्रमाणात डिस्काउंट घ्या आणि नक्कीच यांना व्हिजिट द्या.